आपण रोज म्युच्युअल फंडच्या जाहिराती ऐकतो. Mutual fund investment are subject to market risk. तुमच्या डोक्यामध्ये खूपदा विचार येतो, Mutual Fund म्हणजे नेमकी काय आणि खरंच कमी पैशात हा श्रीमंतीचा मार्ग ठरू शकतो का? चला तर मग आज आपण म्युच्युअल फंडबद्दल सोप्या भाषेत जाणून घेऊया. पण त्या अगोदर तुम्ही सोपी गुंतवणूक या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही म्हणाल की रोज काय सांगता की सोपी गुंतवणूक या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल सबस्क्राईब करा, पण काही लोक नवीन येत असतात, त्यांना फायनान्शियल गोष्टीवरती माहिती मिळावी म्हणून त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी आपण रोज सांगतो की सोपी गुंतवणूक या चॅनलला सबस्क्राईब करा. Mutual Fund म्हणजे अनेक लोकांनी एकत्र येऊन केलेली गुंतवणूक. हजारो गुंतवणूकदार आपापला थोडा पैसा एका फंडात जमा करतात. हा पैसा नंतर एक तज्ज्ञ व्यक्ती म्हणजे फंड मॅनेजर बाजारात वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवतो, जसे की शेअर्स, बॉन्ड्स, गोल्ड किंवा सरकारी सिक्युरिटीज. यामध्ये हा फंड मॅनेजर तुमचा पैसा गुंतवतो. बाजार वर गेला तर तुमच्या पैशाची किंमत वाढते आणि बाजार खाली आला तर तुमच्या पैशाची किंमत जी आहे ती कमी होते. तर आपण आता म्युच्युअल फंडचे प्रकार म्हणजे किती प्रकारचे Mutual Fund असतात त्याची माहिती घेऊया. पहिला आहे equity mutual fund. Equity mutual फंडमध्ये काय होतं की तुमचा जो पैसा आहे तो शेअर बाजारामध्ये गुंतवला जातो. दुसरा आहे डेप्ट Mutual Fund. याच्यामध्ये काय होतं की तुमचे जे बॉन्ड्स असतात, फिक्स इन्कम असतात, यामध्ये हे तुमचा फंड मॅनेजर पैसे गुंतवतो. कशामध्ये? बॉन्ड्समध्ये आणि फिक्स इन्कममध्ये. आणि तिसरा आहे हायब्रिड. हायब्रिड म्हणजे काय की इक्विटी प्लस डेप्ट या दोन्हीचं 50-50 कॉम्बिनेशन म्हणजेच हायब्रिड फंड. इक्विटी आणि डेप्ट दोन्हीचा मिलाप करतात आणि त्या दोन्हीच्या 50-50%मध्ये पैसे गुंतवतात, त्यालाच आपण हायब्रिड फंड असं म्हणतो. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणुकीचे काही मोठे फायदे आहेत. पहिलं जे आहे ते 500 रुपयापासून तुम्ही याची सुरुवात करू शकतात. काही फंड तर आता 100 रुपयापासून पण मार्केटमध्ये गुंतवणूक घेऊन आले आहेत, पण मिनिमम तुम्ही 500 रुपयापासून या फंडमध्ये सुरुवात करू शकतात. जे फंड मॅनेजर असतात तुमच्या पैशाचं ते व्यवस्थित व्यवस्थापन करतात. म्हणजे तुम्हाला काही माहिती जरी नसेल त्यामधील जास्त, तर तुमचे फंड मॅनेजर हे खूप अनुभवी लोक असतात की ते तुमचं पैशाचं व्यवस्थित व्यवस्थापन करतात आणि तो तुमचा रिस्क कमी होऊन जातो. कारण काय होतं की पैसे जे आहेत तुमचे वेगवेगळ्या ठिकाणी विभागले जातात, म्हणजे एकाच ठिकाणी ते इन्व्हेस्टमेंट करत नाहीत, तर खूप साऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी हे पैसे तुमचे इन्व्हेस्टमेंट करतात की जिथून तुम्हाला जास्तीत जास्त प्रॉफिट मिळू शकतो. आणखी एक चौथा काय आहे की याच्यामध्ये तुम्हाला चांगला परतावा मिळू शकतो. तो पण कधी मिळतो की दीर्घकालीन गुंतवणूक केली तुम्ही तर, जास्त लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट केली तर यामध्ये तुम्हाला दीर्घकालीन अशा प्रकारचा फायदा मिळू शकतो. आपण एक प्रॅक्टिकल उदाहरण पाहूयात. जर तुम्ही महिन्याला 5,000 रुपये इन्व्हेस्टमेंट केलं आणि त्याचा जो टाईम आहे 20 वर्षासाठी तुम्ही कंटिन्युअसली मंथली 5,000 रुपये SIP करत राहिलात, सरासरी तुम्हाला जर 15%च परतावा मिळाला. बाजारामध्ये 30% 40% परतावा देणारे पण म्युच्युअल फंड्स आहेत, पण आपण एकदम 15% परतावा जरी पकडला तरी साधारणतः तुमची जी इन्व्हेस्टमेंट असणार आहे टोटल ही असणार आहे 12 लाख रुपये आणि तुमचा जो रिटर्न मिळणार आहे 63 लाख हा तुमचा रिटर्न असणार आहे. आणि जी तुमची टोटल व्हॅल्यू बनणार आहे जवळपास 80 लाखापर्यंत तुमची ही 5,000 रुपये SIP जी कंटिन्युअस 20 वर्ष जर केली तर 80 लाखापर्यंत तुमची ही रक्कम जाऊ शकते. म्हणजेच काय, जसं छोटं बीज वाढत जातं तसंच म्युच्युअल फंडमध्ये तुमच्या संपत्तीचं झाड जे आहे कंटिन्यू वाढून त्याचा एक वटवृक्ष तयार होऊ शकतो. Mutual Fund म्हणजे साधं, सोपं आणि स्मार्ट गुंतवणुकीचं एक साधनच आहे. पण लक्षात ठेवा, गुंतवणूक नेहमी दीर्घकालीन दृष्टीने करा आणि तुमच्या तज्ज्ञाचा टेक्निकल ॲनालिसिसचा सल्ला घेऊनच तुम्ही तुमचा निर्णय घ्या. म्युच्युअल फंडबद्दल तुम्हाला आता माहिती कशी वाटली? या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच गुंतवणुकीच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.